बातमी मंगळवेढा तालुक्यातून. चैत्र वारीला पंढरपूरला बागडे बाबांचा रथ ओढत नेणाऱ्या बैलजोडींचे जंगी स्वागत. तुकाराम बाबांच्या चैत्रवारी पायी दिंडीत 2000हून अधिक भक्तांची उपस्थिती. लाखो भाविकांच्या उपस्थितीत पंढरपुरात चैत्रवारी पार पडली. या वारीत चिक्कलगी भुयार ते पंढरपूरपर्यंत सर्वांचे लक्ष वेधून घेतले ते चिक्कलगी भुयार मठ येथील श्री संत बागडेबाबा यांच्या रथाने. 15 लाखांचा हा रथ संपूर्ण सागवानी रथ आहे. यावर आकर्षक कोरीव काम केले आहे. फुलांनी व लाईटच्या माळांनी सजवलेला रथ, रथातील श्रीची पालखी व रथाला मारोळी येथील रेवणसिद्ध मलाबादी यांच्या मालकीच्या बैलजोडीने शोभा वाढवली. चिक्कलगी भुयार ते पंढरपूर दरम्यान हा रथ या बैलजोडीने ओढला. पारंपरिक पारंपरिक वारीची आठवण यामुळे ताजी झाली. पंढरपूरला विठुरायाचे दर्शन घेऊन हा रथ गावात येताच गावकऱ्यांनी या बैलजोडीची गावातून जंगी मिरवणूक काढली. फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करत गावकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. आणि चैत्रवारीला तुकाराम बाबांचे दुष्काळ मुक्तीसाठी साकडे. जत मंगळवेढा हे दोन्ही तालुके दुष्काळी तालुके. या तालुक्यांचा दुष्काळ कायमचा हटवायचा असेल तर रखडलेल्या पाणी पुरवठा योजना पूर्ण होऊ दे, या दोन्ही तालुक्यातील दुष्काळ कायमचा हटू दे, असे साकडे हबप तुकाराम बाबा महाराज यांनी यावेळी पांडुरंगाला घातले.
बागडेबाच्या सेवेचा मिळाला आणि त्या बैलांनी चांगल्या पद्धतीनं कुठल्याही पद्धतीचा गालबोट न लागता शिस्त अशा पद्धतीने फक्त दोनच बैलांनी हा पंढरपुरापर्यंत पूर्ण पंढरपूरला प्रदक्षिणा घालून चांगल्या पद्धतीनं भव्यदिव्य अशा पद्धतीने हा सोहळा ह्याच देही ह्याच डोळा आजमावला. त्या बैलाचा आज आनंद उत्सव म्हणून वाजत गाजत ही बैलं त्यांच्या घरी आज मोठ्या दिमाखामध्ये जाणार आहेत. आणि हा सोहळा जो आहे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या माध्यमातून बागडेबांचा मोठ्या पद्धतीने अशाच पद्धतीने सोहळा हो अशी बागडेबांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मलाबादी कुटुंबियांना मी मनापासून आभार व्यक्त करतो की.